काय बरं हलवून आहे का काय का
मोर तिकडं जावल्यात माझ्या परत आल
बी येतो का?
नाही भाऊ, आपण मध माशांना नाही खात.
आहे बऱ्यापैकी तसा. पाहतो एकदा काडीनं हलवून आहे काय नाही ना तर घेतो काढून. हाय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शेतकरी जीवन चॅनलमध्ये. तर आज गेलतो लग्नाला, शेळ्या नेल्या शेजारच्यांनी, चारा आहे इकडे समोर. चालू शेळ्या गावसाला लग्नावरून आलो. इकडे समोर पोरा आंघोळ करू राहिले वाटतं विहिरीत. ऊन भरपूर राहतं ना. जाऊन पाहतो पोरा कशी उड्या मारता. मोकर उड्यांचा आवाज येतो. धप्पावक्यान उडी खाता. एवढं दिसता कशी उड्या मारता. चला आता जवळ जाऊन पाहू. मला पाहून बुडली यार. कवर बुडून राहणार तर पा तो आदिनाथ पा, आदिनाथ उडी खाऊन दाखवतो. उद्या बाजूला. आय शाबास, पुरा पाणी आल पावलंय. आद्यानं सुळकी मारली. बुद्या तू कशी सुळकी मारितो? डायरेक्ट उलटी उडी का? या त्याला उलटी सुळकी मारितो बुद्या. तू कशी मारितो रे? हा, त्याला सुळकीच जमली नाही त्याला. पोटाव गेला तर जागीच मुटका करीतो, लांब पाय नाही करीत माग तो आद्या. चला आता पाहिल्या पोरांच्या आंघोळी आता ना जातो शियाळ्या का शेळ्या गावशीत. शेळ्या इकडेच गेल्या ना? बर, आलो इकडे शेळ्यावाले शेळ्या चारता. पुन्हा लय वात आहे. शेळा काय निवांत झोपलाय. मी आता बसवतो जरासा. लग्नावरून जेवून खाऊन आलो. तसं तिकडे सावलेलं आहे. आहेत सावलीला बसून बसून मग अचानक वर लक्ष गेला. इकडे मोवाळ आहे.
हा, एडवर मोळ आहे. नाव हाय. चला, काढायचा प्रयत्न करू तू. कॅमेरामॅन नाही कोणी, बंद करून आणि पाहतो काढी तू. कॅमेरामॅन आहे, घाबरतो मोळाला. लावलं ते उठल्या माश्या. तर भरपूर माश्या बिश्या उठल्या, पण एक सुद्धा नाही चावली. हळूहळू आलांद्वारे म्हणजे फटाफट हलवून बिलवून घेतला, एक माशी नाही जमली. कोयता नसल्यामुळं जरा फुटून गेला. निघलाय बऱ्यापैकी मोद खायला. बकरू एक एक वडीत आहे. खायचे रे आहे बाराच आहे त्याला या कास बाई नको. चालेल मग, मीच एकटा खातो आता. भरपूर गोड आहे.